तर आज आपण शाळेला शाळेला जायचं ही कविता बोलणार आहोत. कुठली कविता? शाळेला शाळेला जायचं. बोला माझ्या पाठीमाग. शाळेला शाळेला जायचं,
शाळेला शाळेला जायचं,
तिथं जाऊनी लिहायला शिकायचं,
तिथं जाऊन लिहायला शिकायचं,
तिथं जाऊनी वाचायला शिकायचं.
तिथं जाऊन वाचायला शिकायचं.
शाळेला शाळेला जायचं,
शाळेला शाळेला जायचं,
तिथं जाऊनी लिहायला शिकायचं,
तिथं जाऊन लिहायला शिकायचं,
तिथं जाऊनी वाचायला शिकायचं.
तिथं जाऊन वाचायला शिकायचं.
सकाळचे 10 वाजले हो,
सकाळचे 10 वाजले हो,
शाळेची घंटा झाली हो.
शाळेची घंटा झाली हो.
सकाळचे 10 वाजले हो,
सकाळचे 10 वाजले हो,
शाळेची घंटा झाली हो.
शाळेची घंटा झाली हो.
बाईनी गुरुजी आले हो,
बाईनी गुरुजी आले हो,
तिथं जाऊनी लिहायला शिकायचं,
तिथं जाऊन लिहायला शिकायचं,
तिथं जाऊनी वाचायला शिकायचं.
तिथं जाऊन वाचायला शिकायचं.
पहिला तास भाषेचा,
पहिला तास भाषेचा,
माय मराठी आईचा.
माय मराठी आईचा.
पहिला तास भाषेचा,
पहिला तास भाषेचा,
माय मराठी आईचा.
माय मराठी आईचा.
घासुनी कविता बोलायच्या,
हसूनी कविता बोलायच्या,
तिथं जाऊनी म्हणायला शिकायचं.
तिथं जाऊन म्हणायला शिकायचं.
दुसरा तास गणिताचा,
दुसरा तास गणिताचा,
हिशोब साऱ्या जीवनाचा.
जीवनाचा.
दुसरा तास गणिताचा,
दुसरा तास गणिताचा,
हिशोब साऱ्या जीवनाचा. तपशील सगळ्या खर्चाचा, तिथं जाऊनी समजून घ्यायचं,
तिथं जाऊन
समजून घ्यायला शिकायचं. तिथं जाऊनी समजून घ्यायला शिकायचं.
तिथं जाऊन शिकायचं.
शाळेला शाळेला जायचं.
शाळेला शाळेला जायचं.
तिथं जाऊनी लिहायला शिकायचं.
तिथं जाऊन लिहायला शिकायचं.
तिथं जाऊनी वाचायला शिकायचं.
तिथं जाऊन वाचायला शिकायचं.
तिथं जाऊनी वाचायला शिकायचं.
तिथं जाऊन वाचायला शिकायचं.
शाळेला शाळेला जायचं.
शाळेला शाळेला जायचं.
तिथं जाऊनी वाचायला शिकायचं.
तिथं जाऊन वाचायला शिकायचं.
तिथं जाऊनी लिहायला शिकायचं.
तिथं जाऊन लिहायला शिकायचं.
धन्यवाद.